हा फ्रेंड्स, आता मला अर्धा किलोचा ऑर्डर आला होता. कालच त्या मुलीने सांगून दिलं होतं अर्धा किलोचा केक बनवून ठेवा म्हणून. चला, मी आता बनवून ठेवलेला आहे. आज क्रीम पण खूप लवकर मेल्ट नाही झालं. पहिल्यांदा तर खूपच खराब झालं, पातळ होऊन गेलं. दुसऱ्यांदा केलं तर ते पण नाही झालं, कारण गरम खूप होत आहे. गरमीमुळं थोडंफार नुकसानच झालं, कारण पुन्हा करावं लागलं मला cream melt cream whip cream ला. बघा, सिम्पलचा होता, सिम्पलचा बनवून दिला आहे तिला केक. ती आज पाच वाजता घ्यायला येणार आहे. तीन वाजलेले आहे. रुही झोपली आहे, नाहीतर रुही खूप तंग करते, क्रीम वगैरे मागते. तिला थोडं बरं पण नाही आहे आता, खोकला खूप आहे. Hello friends, welcome to my channel Sunita Wankhede ब्लॉगमध्ये तुमचे स्वागत आहे. फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? ठीक असाल, ठीकच राहा. चला, स्वतःची काळजी घ्या, परिवाराची काळजी घ्या. आता वाजलेले आहे सात. प्रांजू आणि स्वप्नील बर्डीला गेलेले आहेत. प्रांजूने स्वयंपाक केला आणि बर्डीला गेले, आत्ताच गेलेले आहे दोघे पण. रुहीला पण सोबत नेलं. रुहीला बरं पण नाही आहे, सर्दी वगैरे झालेली आहे. आमच्याकडे आधी केबल होता, केबल नंतर मग स्वप्नीलनी नेटवर टी व्ही केली हो केली होती, केबल काढला होता. तर नेटवर्क कसं आता काही दिवसापासून नेट बरोबर चालत नसल्यामुळं यूट्यूब वगैरे बरोबर दिसत नाही. आणि रुहीला आम्ही मोबाईलची रुहीची सवयच तोडलेली आहे. जेवण वगैरे करताना पंधरा दिवस झाले ती जेवण पण करत नाही आहे. ती तिला आधी कसं थोडा वेळ मोबाईल द्यायचा तर त्या पिरियडमध्ये ती जेवण वगैरे करून घेत होती, पण पंधरा दिवसापासून तिची सवय मोडली. ती मागत पण नाही आहे, पण तिला आता टी व्हीची आवश्यकता आहे. टी व्ही लावून मागते, पण ते नेट कधी कमी जास्त असल्यामुळं नेट अटकते, तर बरोबर दिसत नाही, तर ती रडते. म्हणून आज रुहीचे आजोबा म्हणाले की आपण तो फ्रीचा डिश अँटीना डिश लावू घेऊ लावून घेऊया. म्हणून स्वप्नील विचारपूस करण्याकरता आणि लावण्याकरता आणण्याकरता गेलेला आहे. शायद मला तेवढा अनु माहीत नाही त्या फ्रीच्याबद्दल. होऊ शकते ते आज पैसे वगैरे भरावं लागेल आणि उद्या ते लोक येऊन लावून देतील, असं काही असेल, कारण त्याचा नॉलेज नाही आहे त्या मला एवढं. तर आता गेलेले आहे दोघे पण, स्वप्नील आणि प्रांजू दोघे पण गेले आहेत. सात वाजता निघा गेले आहेत ब बर्डीला. फ्रेंड्स, मी पण आता घरातल्या घरात राहून खूप बोर झाली आहे. काहीतरी करावंसं वाटत आहे, कुठला तरी बिझनेस. इतक्यामध्ये माझे केकचे पण ऑर्डर खूप कमी झालेले आहेत, कारण लोकांना आता कसे जवळपास दुकानं झाले भरपूर. आमच्या एरियात केकचे दुकान झाले आहेत आणि लोकांना कसं गेलं की नवीन नवीन डिझाईन्सचे पण केक मिळून जातात आणि इथे त्यांना घ्यावं लाग घ्यायसाठी यावं लागते, आधी फोन आणि ऑर्डर द्यायला यावं लागते. कधी कधी फोनवर पण देतात म्हणा. आज एक ऑर्डर होता, पण इतक्यात फारच कमी झाले. त्यामुळं आता मला खूप टेन्शन पण आलेलं आहे. काहीतरी करावंसं वाटत आहे, काय करावं सुचत नाही. बिझनेस म्हटलं तर पैसा आलेला आहे आणि स बिझनेसमध्ये सपोर्टशिवाय काही होऊ शकत नाही. मी दोन तीन वर्षापासून माझं जे दुकान बंद केलं त्यावेळेस मला सपोर्ट वगैरे काही इतका विशेष नव्हता, त्यामुळं मी बंद करण्यात आलं आणि चालत पण नव्हतं. करोनापासून खूप धंदा डाऊन झालेला होता. आता जर बिझनेस करतो म्हटलं तर पैशाची आवश्यकता आहे, पैसाच भरपूर लागतो बिझनेस चालू करण्यासाठी आणि तेवढं म्हटलं तर सपोर्ट पण नाही मिळणार, कारण स्वप्नीलचं जॉबचं चालू राहते, त्याचे व्यव त्यां त्याच्या वडिलाचं काही इतकं सपोर्ट नाही होऊ शकणार मला, कारण त्यांना इतक्या गोष्टीचं कुठं नॉलेज वगैरे नाही आहे. कारण आधीच दुकानदारीमध्ये त्यांनी कसा सपोर्ट वगैरे कधीच नाही मिळाला मला त्यांचा. तर आता विचारच आलेला आहे काय करावं काय नाही बा म्हणून. आणि आता निव्वळ घरात राहावं लागून राहिलं, कुठे जाणं नाही, कुठे येणं नाही. आणि मला सवय नाही आहे, मी एकटी कुठेच जात नाही आहे, कधीच नाही. कधी कुठे पण गेली तर एक तर स्वप्नील बरोबर राहायचा, नाही तर कोणासोबत जायचं. असं मला एकटं कधीच जायची सवय नाही आहे. आत्ता म्हटलं तर घरातच राहावं लागून राहिलं, कुठे जायला नाही मिळत, कुठे काहीच नाही. चला आता पाहावं लागन, काही ना काहीतरी करावंच लागणार. जॉब म्हटलं तर जॉब होणं मुश्किल आहे, कारण मला ह्या शुगरमुळं खूप माझी कमजोरी आलेली आहे आणि काही कामं वगैरे फारसे होणार नाही माझ्याकडून बाहेरचं म्हटलं तर. तर आता खूप टेन्शन आलेलं आहे, एक तर घरातल्या घरात राहा. चला आता पाहूया, काही ना काहीतरी करावंच लागन. चला मग तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढल्या ब्लॉगमध्ये. चला तुम्ही तरी फ्रेंड्स मला सपोर्ट करा, सबस्क्राईब करत जा, माझ्या व्हिडिओला लाईक करत जा, शेअर करत जा. चला भेटूया, गुड नाईट, बाय.